नमस्ते. ज्ञान, विज्ञान, अज्ञान आणि तत्त्वज्ञान ह्या सगळ्या गोष्टींना आपण सविस्तरपणे समजून घ्यायला हवं. बऱ्याच वेळेस ज्ञान आणि माहिती ह्याची खूप गल्लत होते. माहितीलाच ज्ञान समजलं जातं, परंतु प्रत्येक मिळालेली माहिती ही ज्ञान होऊ शकत नाही, कारण ती प्रत्येक मिळालेली माहिती आपण अनुभवलेलीच असेल असं नाही. त्यामुळे ज्ञान आणि माहिती यामधला बारकावा अत्यंत आवश्यक आहे. त्याच पद्धतीनं तत्त्वज्ञान, एखादं तत्त्व ज्यावेळेस तुम्ही स्वतः व्यक्तिगत पातळीवरती अनुभवता त्यावेळेस तेच तुमच्यासाठी ज्ञान होतं, त्यावेळेस त्याला तत्त्वज्ञान म्हटलं जातं. नाही तर ते केवळ तुमच्यासाठी माहितीच असतं. त्यामुळं तत्त्वज्ञान हे माहिती असणं वेगळं आणि तत्त्वज्ञान हा तुमचा अनुभव असणं वेगळं. त्यामुळे तत्त्वज्ञान ही माहिती करून घेण्यापेक्षा अनुभवण्याची गोष्ट आहे. त्यामुळे तत्त्वज्ञानाकडे बघताना अनुभव घेण्यासाठी आपल्यामध्ये ती पात्रता, ती सक्षमता आपण डेव्हलप करायला हवी, असं आपलं शास्त्र सांगतं. नमस्ते.